छोडो छोडो छोडो.
बघू शकताय मित्रांनो, एक साप पकडण्यासाठी किती धावपळ करावी लागते. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वर्दीतील सर्पमित्र फारुख नालबंद. मित्रांनो, आता ड्युटीवर होतो आणि ड्युटीवर असताना जेवायला जायची वेळ झालीच होती. तोपर्यंत एक MIDCतले हे आहेत, फॅक्टरीधारक आहेत, छोटीशी फॅक्टरी तुम्ही बघू शकता. आणि त्यांचा फोन आला की त्यांच्या फॅक्टरीमध्ये एक साप आला आहे. मी त्यांना सापाचं डिस्क्रिप्शन विचारलं. सापाचं डिस्क्रिप्शन विचारल्यावर ते म्हटले की फणा काढतोय आणि हिस हिस असा आवाज करतोय. हिस हिस असा आवाज करतोय म्हटल्यावर मित्रांनो तो असणार 100% कोबराच. आणि कोबरा आहे म्हटल्यानंतर मला जास्तीत जास्त काळजी घेऊनच तो साप रेस्क्यू करावा लागेल. आणि आता मी तुम्हाला रेस्क्यू करण्याची माझी प्रक्रिया सुरू करतो. धन्यवाद. साप नेमका इकडेच गेलाय ना सर? इथं
हो हो, तिकडेच गेलंय.
तुम्ही द्या, तुम्ही लांबच थांबा. मी आपण मगाशी इथं बघितलं ना,
हो.
जरा मोबाईल दे, चालू राहू दे.
आता यातून शोधायचं म्हटल्यावर सर वेळ लागेल. जवळपास एक अर्धा तास झालं सर्च मोहीम करतोय. ह्या सगळ्या गदाळात तुम्ही बघू शकताय. अर्ध्या तासानंतर मित्रांनो हा जो साप आहे इंडियन स्पेक्टॅकल्ड कोब्रा, अतिशय क्यूट असा दिसणारा परंतु तितकाच घातक, आपल्याला शेवटी जवळपास एक अर्धा पाऊण तासाच्या सर्च मोहिमेनंतर सापडलेला आहे. छोटा आहे तरी पण बघू शकताय तुम्ही किती चपळ आहे आणि किती ॲग्रेसिव्ह आहे. दिसतो क्यूट परंतु तितकाच घातक म्हणू शकता. न्यूरोटॉक्सिक आहे. आणि तुम्ही जर आता जवळ आहे, तुम्ही जर बघू शकत असाल यानं काहीतरी खाल्लंय. आवाज ऐकण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. ह्याला आपण सुरक्षित रेस्क्यू केलंय. ह्याच्या पोटात 110% मला वाटतं की उंदीर असावा. त्याच्या पोटात तुम्ही बघू शकता उंदीर आहे आणि उंदीर असल्यामुळं त्याला हे करता येईना झालेलं आहे. जास्त हालचाल त्याची मंदावलेली आहे थोडीशी. आणि नागाला शेतकऱ्यांचा मित्र याच्यासाठी पण म्हटलं जातं की तो उंदरांची संख्या तो नियंत्रणात ठेवतो आणि शेतीमालाची जी नासाडी होत असते ती तो कमी करतो. आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे. हा छोटासा बच्चा आहे, अजून पूर्ण वाढ झालेला नाही आहे. आपण याला सुरक्षित रेस्क्यू केलेला आहे आणि आता ह्याला आपण बरणीमध्ये पॅक करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
रुको रुको, गडबड करू नको. छोड़ो छोड़ो छोड़ो,
काठी कुठे भेटते?
वहाँ से नीचे.
बस.
अरे यार. ओके.
हश. बघू शकताय मित्रांनो, एक साप पकडण्यासाठी किती धावपळ करावी लागते. शेवटी याला आपण एकदम यशस्वीरित्या वाचवलेलं आहे, रेस्क्यू केलेलं आहे, विष्ठा पण केलेली आहे यानं, बघू शकता. आता याला आपण व्यवस्थित पॅक करूया. मित्रांनो, हा आपण कोबरा जो आहे तो अतिशय सुरक्षितपणे रेस्क्यू केलेला आहे. आता याच्यापासून आपल्याला काही धोका नाही आहे, परंतु आज रेस्क्यू करताना एवढ्या सगळ्यात रेस्क्यू करणं सोपं नसतं मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्याला आपण वन विभागाच्या ताब्यात देऊया. माझं काम आपल्याला आवडत असेल, माझं चॅनल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी हे काम पूर्णतः निस्वार्थपणे करतो, कोणाकडूनही साप पकडण्याचा एक रुपया घेत नाही मित्रांनो. माझ्या कामाला सपोर्ट करा, माझ्या कामांना, महाराष्ट्र पोलिसांच्या या जबाबदारीपूर्ण वागण्याला, महाराष्ट्र पोलिसाच्या या जज्ब्याला सामान्य नागरिकापर्यंत, जास्तीत जास्त नागरिकापर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण हा जो कोबरा आज रेस्क्यू केलेला आहे तो आपण <clears throat> one अधिकारी यांच्या ताब्यात सुरक्षित जंगलात रिलीज करण्यासाठी दिलेला आहे. पुढचे काही अपडेट्स असतील तर देईन नंतर. धन्यवाद.